राज्यातील दहा ते बारा जिल्ह्यांना अवकाळीचा तडाखा बसलाय. मागील दोन दिवसांपासून राज्याच्या अनेक भागात अवकाळी पाऊस झोडपतोय. बीडच्या अंबाजोगाई आणि केजमध्ये गारपिटीसह पावसाने हजेरी लावली. Nashik च्या मालेगावमध्येही गारपीट आणि वादळी वाऱ्यासह पाऊस झालाय. छत्रपती संभाजीनगर, Jalna, बुलढाणा, अमरावतीलाही अवकाळी पावसानं झोडपलंय. सोबतच कोल्हापूर, अहिल्यानगर, Washim, Jalgaon मध्ये अवकाळी पावसाची हजेरी त्या ठिकाणी पाहायला मिळाली. हे दृश्य आपण पाहतोय. अहिल्यानगर, Beed, छत्रपती संभाजीनगर, Jalna, बुलढाणा, अमरावती, मालेगाव, कोल्हापूर, Washim आणि Jalgaon या ठिकाणची दृश्य पाहतोय. अवकाळी पावसाने तडाखा दिलाय, त्यामुळे शेतकरी चिंतेत आहे. बळीराजा हवालदिल हवालदिल झाल्याचं त्या ठिकाणी आता पाहायला मिळतंय. हातातोंडाशी आलेलं पीक, त्या हातातोंडाशी आलेल्या पिकाला शेतकऱ्याला मुकावं लागतंय, त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा आता चिंतित आहे. कधी अस्मानी तर कधी सुलतानी संकटामुळे बळीराजा पुन्हा एकदा चिंतित झालाय. गारपिटीचा पाऊस झालाय. अहिल्यानगरमधले हे दृश्य आपण पाहतोय, ज्यामध्ये गारांचा खच मोठ्या प्रमाणात साचलेला आहे. अवकाळी पावसानं पूर्णपणे झोडपलेला आहे आणि यामुळे आता बळीराजा मात्र चिंतित आहे. मागच्या दोन दिवसापासून आपण पाहतोय की राज्यातल्या विविध अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावलेली आहे. वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस झाला, त्यामुळे काही ठिकाणी रस्त्यावरती झाडं सुद्धा उन्मळून पडलेली आहेत. अवकाळी पावसामुळे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. हातातोंडाशी आलेल्या पिकाला बळीराजाला मुकावं लागलं. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपल्यासोबत बीडहून जोडल्यात गौरव साळी. मी गौरवकडे जाणार आहे. गौरव, आपण पाहतोय की मागच्या दोन दिवसामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस झाला आहे. विशेषतः Beed जिल्ह्यातील केज आणि अंबाजोगाई या ठिकाणी अवकाळी पावसाने मोठ्या प्रमाणात हजेरी लावली आणि त्यामुळे शेतकऱ्यांचं खूप मोठं नुकसान झालंय. काय अपडेट आहे?
अगदी खरे, कारण आपण जर पाहायला गेलं तर मागील दोन दिवसांपासून राज्यामध्ये विविध जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस आणि गारपीट झालेली. आपण जर पाहायला गेलं तर Jalna, संभाजीनगर, Beed, केज, त्याचबरोबर अहिल्यानगर यासह विविध जिल्हे जे आहेत या ठिकाणी अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. यामुळे शेती पिकांचं आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर Beed जिल्ह्यातील केज असेल, अंबेजोगाई असेल, Jalna जिल्ह्यातील Jalna, बदनापूर, भोकरदन, जाफराबाद यासह संभाजीनगर, Nagpur या विविध जिल्ह्यांमध्ये, या विविध भागांमध्ये अवकाळी पावसाने गारपीटने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे शेती पिकांचं आणि फळबागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर रब्बी हंगामातील जे फळ शेती पीक होते ते आता चांगल्या प्रकारे आले होते आणि पीक काढण्याची वेळ शेतकऱ्यांवर आली होती आणि असं असताना या वेळी अवकाळी पावसाने गारपीटने हजेरी लावली, त्यामुळे शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर फळबाग जे आहेत त्यामध्ये मोसंबी, आंबा, केळी यासह विविध फळबागांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. आपण जर पाहायला गेलं तर हवामान विभागाने पुढील काही दिवस देखील जोरदार वादळी वाऱ्यासह गारपीटचा अंदाज दिलेला आहे आणि त्यानुसार पुढील काही दिवस देखील अशा प्रकारे हवामान जे आहे ते बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. त्यामुळे शेतकरी पुन्हा एकदा संकटात सापडलेले आहेत आणि हे नुकसान जे झालेले आहे याची लवकरात लवकर पंचनामे करून तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी देखील आता नुकसानग्रस्त शेतकरी करीत आहेत. करण.
नक्कीच गौरव, आपल्याशी असाच जोडलेला राहा. आपण जाणार आहोत बुलढाण्यामध्ये, आपल्यासोबत आपले प्रतिनिधी संदीप वानखेडे जोडलेले आहेत. संदीप, आपण पाहतोय की मागच्या दोन दिवसापासून राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये अवकाळी पाऊस झालाय, मात्र बुलढाण्यामधले जे दृश्य आपण पाहिले त्या ठिकाणी अवकाळी पावसानं झोडपलंय, वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झालाय, त्यामुळे बळीराजा मात्र हवालदिल झालाय. काय अपडेट आहेत बुलढाण्यात?
अगदी बरोबर आहे, कारण आपण जर पाहिलं तर गेल्या दोन ते तीन दिवसापूर्वी पूर्व विदर्भामध्ये मुसळधार पाऊस झालाय आणि आता कालपासून जे आहे पश्चिम विदर्भामध्ये वातावरण बदललेलं आहे. काल सायंकाळपासूनच बुलढाणा जिल्ह्यामध्ये वातावरणात मोठा बदल झाला आणि सायंकाळपासूनच जिल्ह्यातील विविध भागांमध्ये तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पाऊस झाला, मोठी गारपीट देखील झालेली आहे आणि खऱ्या अर्थानं लोणार आणि सिंदखेड राजामध्ये गारपीट झाल्यामुळे भाजीपाला असेल, त्याचबरोबर रब्बी हंगामातील जी काही पिकं आहेत ज्यामध्ये ज्वारी असेल, कांदा असेल, या पिकांचं मोठं नुकसान झालंय. तर सिंदखेड राजा आणि बीबी परिसरामध्ये जे आहे ते सावखेड तेजन या गावामध्ये वीज अंगावर पडल्याने तीन जनावरांचा मृत्यू झालाय. त्यामुळे पशु शेतकऱ्यांचं, पशुपालक शेतकऱ्यांचं देखील मोठ्या प्रमाणात जे आहे ते या ठिकाणी नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळते. काल कालच्या तारखेमध्ये जे मोठ्या प्रमाणात लग्न सराई या ठिकाणी होती आणि अचानकपणे वातावरणात बदल झाला, वादळी वाऱ्यासह मुसळधार पाऊस झाला, सुसाट्याचा वारा होता, त्यामुळे अनेक ठिकाणी मंडपाचं देखील जे आहे ते नुकसान झालेलं आहे आणि वराड्यांचं देखील मोठी धांदल उडाल्याचं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळालं. आज सकाळपासूनच ज्या शेतकऱ्यांचे प्रामुख्याने बुलढाणा जिल्ह्यातील तेरा तालुक्यांपैकी सिंदखेड राजा आणि लोणार या दोन तालुक्यांमध्ये रब्बी पिकांचं, भाजीपाल्यांचं, फळबिगांचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळत आहे आणि त्या अनुषंगाने आज सकाळपासूनच ज्या शेतकऱ्यांचं नुकसान झालंय त्या शेतकऱ्यांचे पंचनामे करण्याचे आदेश जिल्हा कृषी विभागाने या ठिकाणी दिलेले आहेत आणि आजही वातावरणात जो आहे तो आपल्याला बदल पाहायला मिळतोय. उकाड्यापासून नागरिकांना काही प्रमाणात जो आहे तो दिलासा मिळाला आहे, मात्र या ठिकाणी पिकांचं जे आहे ते नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. करण.
नक्कीच संदीप आणि गौरव साळी, खूप खूप धन्यवाद या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी.